प्यार बहुत बडा ये होता है पैकी.
अरे ह्याच्यात पाणी कुठे आहे?
अरे तू तुझी भांग अजून उतरली नाही का त्याच्यामध्ये? पब्लिक तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी दिसतंय का नाही कमेंट मध्ये सांगा.
भाऊ एक लेकाचा बाप होणार आहे आता.
एक लेकाचा बाप.
भाऊ नाही म्हणायचं आता, काका म्हणायचं.
अंकल Uncle uncle.
भाऊने लय लवकर मला घेतलेलं आहे. माझ्या आई सकाळीच म्हणले, भाऊला सगळ्यात पहिलं पोरगच होणार आहे.
आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करून टाका.
नाही उचलणार.
गांजा गांजा. So hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आपण चाललोय पी के स्टुडिओला फोटोशूट करायला. तर आपले बी के भाऊचं फोटोशूट आहे, baby shower shoot. Baby shower shoot म्हणजे आमच्या वहिनीचं, बी के भाऊच्या वाईफचं. तर चला भेटू पुढं. आपला बी के भाऊ येतो पी के फोटो स्टुडिओवर. तर चला. काल रात्री महाशिवरात्र होती ना, तर भाऊ भांग पिला होता भांग. त्याला कसं बस मी घरी सोडलं. त्याला घरी सोडल्यानंतर मी माझ्या घरी गेलो आणि मी झोपलो. नाहीतर हो झोपून देत नव्हता मला. थोडं हसत होता ना रात्री, अरे बापरे, आता पण हसायला लागले नाही का. तर फायनली आम्ही दोन मिनिटांमध्ये डायरेक्ट पी के स्टुडिओवर पोहोचलोय. भाऊने एवढी गाडी ताणली ना, मस्करी नाही. कालचा भांग अजून उतरला नाही वाटतं. तर चला आतमध्ये जाऊ. ऊ बापरे, का म्हणता वहिनी, बरेत का? हा
बहिणी नाही, आंटी म्हणायचं.
होय, काय संबंध आहे वहिनी? वहिनी बरोबर आहे भाऊ, आंटीचा काय संबंध? तू माझा भाऊ म्हणल्यावर भाऊ वहिनीच झाल्या ना.
मग येणार. अरे भाऊ होतोय रे, आता आम्ही एक लाखाचे पोर.
एक लेकाचे पोरं नाही, मी अंकल झालोय रे.
हा मग ठीक आहे ना, मग आंटी.
मग आंटी मी कसं म्हणू? काय शे भाऊ?
भाऊ एक लेकाचा बाप होणार आहे आता.
एक लेकाचा बाप.
भाऊ नाही म्हणायचं आता, काका म्हणायचं.
अंकल Uncle uncle.
तर आम्ही कपल शूटला आलोय, तर असं आता कपल शूट करणार आहे.
असं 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 कपल शूट होणार आहे. बेबी शावर काय काय भाऊ भाऊ सांग रे काय काय maternity shoot होणार आहे, ढावळ जेवणाचं शूट.
अरे मेटर्निटी शूट रे बाबा, मेटर्निटी shoot, गावाला जेवणाचं शूट.
तर भाऊला आता नाही का एक बेबी होणार आहे, भाऊ बाप होणार आहे आता.
छोटा बीके भाऊ या, एक- एकच काढ बाबा.
<laughs> कॅमेरामॅन आर के भाऊ. आज लय लवकर आंघोळ बिंघोळ करून तयार झालं तो पब्लिक नाही का.
दुसरा ब्लॉगर बीकेचा शूट करतोय. Close your eyes.
झोप लागल भाऊ.
झोप झोपून जा.
फुल शूट चालू आहे. आपला मिक्की भाऊ सिंगल हे भाऊ.
पब्लिक, माझं कधी आयटमच नाही अजून. लवकरच मी पण येतो शूट करायला. कोणाला सांगू नका, कमेंट मध्ये टाईप करतो ना माझ्या.
इकडे आपलं शूट चालू असतं.
हा शूट
मॅटर्निटी शूट चालू आहे, मॅटर्निटी shoot.
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू घ्यायचा का तुझा?
झाला इंटरव्ह्यू
बघितलं विकीच्या ब्लॉग मध्ये इंटरव्ह्यू मी.
भाऊनी लय लवकर मला घेतलेलं आहे. माझ्या आई सकाळीच म्हणले भाऊला सगळ्यात पहिलं पोरगच होणार आहे.
Chota B K coming soon.
Chota B K.
तर पब्लिक, तुम्हाला एक आता ट्विस्ट दाखवणार आहे, ट्विस्ट. काल भांग पिला होता भाऊनी आणि आज फुलचंद पान पण खाल्ले नाही का. कसा एकदम कोपऱ्यामध्ये शांत गपचूप बसलाय. तुम्हाला हळूच दाखवतो, एक मिनिट थांबा. फुल गांजडी भांग बिंग पिले काल नाही का, तुम्हाला सांगतो. भांग बिंग पिले, आज पान बिंग सगळं खाल्ले आणि इथं वाकलाय पब्लिक. तर बघू शकता याचे डोळे कसले झाले.
वकलं बिकलं नाही, खोटं बोलतोय ह्यो.
तुम्हाला पब्लिक लाईव्ह दाखवतो, हे बघा इथं वाकलाय खाऊन पिऊन निसतंय. त्याचे डोळे बघा किती लाल झाले.
धुळे नाही झाले ते गाडीवर आले.
गांजडी दिसतंय का नाही पब्लिक, लवकर कमेंट मध्ये सांगा नाही का गांजडीचा देऊ. प्यार में अंधा हो गया एक लड़की के चक्कर में, कुछ भी नशा कर रहा है नहीं क्या.
लड़की का चक्कर है बाबू भैया, लड़की का चक्कर है.
लड़की जिंदगी बर्बाद कर देती है पब्लिक. रिलेशन में कभी भी मत आओ, प्यार बहुत बड़ा ये होता है, क्या बोलते उसको. पाणी देतो भाऊ, थांब तुला एक मिनिट पाणी तुझ्यासाठी पाणी आणले तर बाबा, पाणी पी तू एकदम मस्त पैकी.
अरे ह्याच्यात पाणी कुठे आहे?
अरे तू तुझी भांग अजून उतरली नाही का त्याच्यामध्ये? पब्लिक, तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी दिसतंय का नाही कमेंट मध्ये सांगा नाही का. ह्याला पाणी दिलं तरी बी पाणी नाही म्हणतंय त्याच्यामध्ये.
नाही पाणी ह्याच्यात मोकळे.
पब्लिक, इथं पीके स्टुडिओवरचं शूट कम्प्लीट झाले, चाललोय आता आम्ही.
तर शूट करून कसं वाटलं? एकदम छान,
तर शूट करून कसं वाटलं बीके भाऊला? <laughs> भाऊ कसं वाटलं शूट करून?
एकदम छान.
बीकेचं बेबी शॉवर शूट होत ते कम्प्लीट झाले, आता चाललोय आम्ही नाही का. आर के भाऊ, हाय भाऊ, तुला पोरी मेसेज करते ना तेवढं रिप्लाय दे. हा जाऊ का गरीब गरीब दोस्त आहे आम्हाला.
हळूहळू दाखव.
तर चला भेटू पुढं. तर पब्लिक, सगळं शूट वगैरे झालंय, आता आम्ही आलोय इथं जेवण करायला दावतला. तुम्ही पण जेवण करून डायरेक्ट आता पुढचा ब्लॉग बघा.
तर पब्लिक, आमचं ओके मध्ये जेवण बिवण झालंय. आता इथं ब्लॉग आपण एंड करतोय, कारण की विके भाऊचा मूड ऑफ झाला, जरा किरकिर झाली थोडी नाही का फोटोग्राफरची. आज ते तुम्हाला सांगतो नंतर कधी निवांत मध्ये. तर आपलं ब्लॉग इथंच एंड करू. ब्लॉग कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करून टाका.
<laughs>